भारतामध्ये पुन्हा एकदा कोरोना विषाणू हा डोकं वर काढतोय का असा सवाल उपस्थित होतोय. यामागचं कारण म्हणजे फक्त मुंबई विभागामध्ये कोविड-19चे तब्बल 50हून अधिक रुग्ण आढळून आलेले आहेत. यापैकी 2 रुग्ण हे KM हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते, मात्र त्यांचा मृत्यू झालाय अशी देखील बातमी समोर आलेली आहे. आता या मृत्यूमागचं नेमकं कारण हे रुग्णालय प्रशासनाकडूनही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या 2 रुग्णांमध्ये एक 14 वर्षीय तरुण मुलगी होती आणि एक 54 वर्षीय महिला होती. या दोघांचाही मृत्यू कोरोनामुळे नाही तर सहव्याधीमुळे झालाय असं मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयाकडून अर्थात KM हॉस्पिटलकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र मुंबईभरामध्ये आपण पाहिलं तर किंवा एकंदरीतच महाराष्ट्रभरामध्ये कोरोना विषाणू हा पुन्हा एकदा जो आहे वाढत असल्याचं दिसून येत आहे आणि याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेने खबरदारीचा उपाय म्हणून मुंबईमधील सेव्हन हिल्स हॉस्पिटल आहे यासह कस्तुरबा रुग्णालयामध्ये रुग्णालयांसाठी जे आहे बेड्सची व्यवस्था केलेली आहे आणि अतिदक्षता विभागामध्ये देखील जर तुम्हाला कोरोना विषाणू झाला तर तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिट होऊन उपचार घेऊ शकतात असं देखील सांगण्यात आलेलं आहे. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून प्रत्येकाने जी काही लक्षणे कोरोनाची आहे अर्थातच घसा खवखवणे, सर्दी, ताप यासह तोंडातील जे आहे जेवणाची चव जाणे असेल यासह आपण पाहिलं तर अनेक लोकांना जे आहे वीकनेस येत असते आणि याही संपूर्ण जी लक्षणे जर तुम्हाला आढळून आली तर तुम्ही कौटुंबिक डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा जवळच असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये जा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या असं देखील आवाहन हे मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात आलेलं आहे. मात्र आपण पाहिलं तर पुणे असेल, मुंबई असेल यासारख्या महत्त्वपूर्ण शहरांमध्ये कोरोनाचे अनेक रुग्ण आढळत आहेत. संपूर्ण जे आहे जगभरामध्ये देखील कोरोना विषाणूमुळे जे आहे खबरदारी घेण्यास हे तेथील प्रशासनाकडूनही सांगण्यात येत आहे. यामध्ये थायलंड, हाँगकाँग आणि आपण पाहिलं तर अनेक महत्त्वपूर्ण अशी शहरं आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाचे रुग्ण हे डोकं वर काढतायत आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये देखील खबरदारीचा उपाय म्हणून कस्तुरबा रुग्णालय असेल, सेव्हन हिल्स हॉस्पिटल असेल, आधी सांगितल्याप्रमाणे हे अतिदक्षता विभागामध्ये याची सोय करण्यात आलेली आहे. मात्र मुंबईकरांनी देखील खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. इतकंच काय तर जर तुम्ही अनेक सार्वजनिक ठिकाणी जात असाल तर त्यावेळेस जर तुम्हाला कोरोनाची लक्षणे आढळली तर तुम्ही मास्क घालून जा, वारंवार हात धुवा आणि यासह योग्य तो आहार घ्या असं देखील BMC कडून सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीतच आता हा कोरोना विषाणू जेव्हा 2020 मध्ये संपूर्ण भारतभरामध्ये पसरलेला होता त्यावेळेस भयानक अशी परिस्थिती निर्माण झालेली होती, लॉकडाऊन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतरचा जो माहोल आहे, जो संपूर्ण घटनाक्रम आहे तो तुम्हा सगळ्यांना एकंदरीतच मुंबईकरांना माहिती आहे. लॉकडाऊन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांना हे घरात बसूनच काम करावं लागत होतं. अतिदक्षता जे कर्मचारी आहेत त्यांनाच जे आहे बाहेर निघण्याची मुभा होती. मात्र पुन्हा अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी मुंबई महानगरपालिकेने खबरदारीचा उपाय म्हणून जे आहे अनेक गोष्टी करण्यास सुरुवात केलेली आहे. आपण पाहिलं तर 2 रुग्णांचा मी ज्यावेळेस उल्लेख केला त्यामध्ये एक 14 वर्षांची मुलगी होती, तिला मूत्रपिंडाचा आजार झालेला होता, तर दुसरी 54 वर्षांची महिला होती, तिला कर्करोग झाल्याचं निदान समोर आलेलं होतं, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे कोरोना किंवा कोविड-19 हा आजार आता आपण पाहिलं तर सहव्याधी असेल किंवा हा प्रस्थापित आजार आहे असं BMC कडून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे नेहमी उद्भवणाऱ्या समस्येमध्ये, आजारामध्ये याची गणना केली जाते असं मुंबई महानगरपालिकेकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता जर तुम्हाला कोरोना झाला असेल किंवा तशी लक्षणे आढळली तर तुम्ही जवळच्या रुग्णालयांमध्ये जा किंवा घाबरून जाऊ नका, पाणी उकळून प्या, बाहेर जाताना मास्क लावा असं देखील वारंवार हे BMC कडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे मुंबईकरांना जर तुम्ही बाहेर पडत असाल तर योग्य ती खबरदारी घ्या असं आवाहन आता करण्यात येते. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.